नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले सहर्ष शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण एका ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे ठरली सरकारची भूमिका, प्रस्तावाच्या तयारी सुरुवात, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये बातमी असून ब्रेकिंग ऑन न्यूज बातमी आहे. पेन्शन राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन लागू करणे ठरली सरकारची डोकेदुखी आणि त्यामुळे प्रस्ताव तयारी सुरुवात, सविस्तर हा माहिती पहा. राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणे ठरली सरकारची भूमिका, प्रस्तावाच्या तयारी सुरुवात, जाणून घ्या सविस्तर माहिती. संबंधित बातमीचे स्पष्टीकरण करताना महाराष्ट्र राज्य सरकार सेवेत सन 2005 नंतर रुजू झालेल्या शासकीय, निमशासकीय, जिल्हा परिषद आणि इतर कुटुंबियांना 1982 ची जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी अशी NPS धारक कर्मचाऱ्यांची बऱ्याच दिवसापासून मागणी होत आहे. आता सदर कर्मचाऱ्यांच्या जुन्या पेन्शन बाबत मागणी अधिक तीव्र होत आहे. देशामध्ये राजस्थान, छत्तीसगड, हिमाचल प्रदेश, पंजाब, पश्चिम बंगाल या राज्यामध्ये राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना रद्द करून परत जुनी पेन्शन योजना लागू करण्यात आली आहे. आता काँग्रेसची सत्ता स्थापन झालेल्या कर्नाटक व तेलंगणा राज्यामध्येही सुद्धा राज्य कर्मचाऱ्यांनी जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. यामुळे राष्ट्रीय काँग्रेसची सत्ता स्थापन झाल्यानंतर कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचा लाभ अनुदेय होत असल्याने राज्यातील निश्चितच 17 लाख कर्मचारी व त्यांचे कुटुंबीय जुनी पेन्शन योजनेला पाठिंबा देणाऱ्या पक्षास आगामी निवडणुकीत मत देतील अशी भूमिका असल्यामुळे जुनी पेन्शन योजना ठरली सरकारची डोकेदुखी. आता सरकार महाराष्ट्रात त्रिकूट सत्ता आहे. एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री, तर राज्याचे वित्तमंत्री राष्ट्रवादी पक्षाचे, तर भारतीय पक्षाचे सरकार. यामुळे आता जुनी पेन्शन योजना लागू केल्यास कोणत्या पक्षाला श्रेय मिळेल यासाठी सत्तेतील पक्षाची कुरघोडी होऊ शकते. अर्थसंकल्पामध्ये पेन्शनची तरतूद. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत येत्या मार्च महिन्यात अर्थसंकल्पामध्ये जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार असल्याचे आश्वासन मुख्यमंत्री यांनी दिले. राज्यातील कर्मचाऱ्यांनी आपला बेमुदत संप मागे घेतला. यामुळे राज्य सरकारला आता कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत काहीतरी तोडगा काढणे आवश्यक आहे. अन्यथा विद्यमान सरकार कर्मचाऱ्यांचा विश्वास कमी होईल आणि परिणामी आगामी लोकसभा व विधानसभाच्या निवडणुकीत त्याचा विपरीत परिणाम होऊ शकतो. त्यामुळे जुनी पेन्शन योजना आणि इतर पर्यायी योजना, राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना हवीच आहे आणि अन्य कोणत्याही प्रकारचे पर्यायी पेन्शन नको आहे. परंतु जुनी पेन्शन योजना आर्थिक व सामाजिक लाभ देणारी पेन्शन योजना स्वीकार राज्यातील कर्मचारी निश्चित करतील. परंतु जर जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणारी पेन्शन योजना पर्यायी पेन्शन मधून मिळणारे आर्थिक आणि सामाजिक लाभ यामध्ये तर जमीन आसमानचा तफावत असल्याने कर्मचाऱ्यांचा विरोध होत आहे आणि त्यामुळे सरकार प्रस्तावाच्या तयारी सुरुवात राज्य कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना किंवा पर्यायी पेन्शन योजना लागू करण्याबाबत गठीत समितीचा अहवाल तसेच आंध्र प्रदेश सरकारची पेन्शन प्रणाली व केंद्र सरकारच्या गठीत समितीचा अहवालाचा अभ्यास करून प्रस्ताव तयार करण्याची तयारी राज्य सरकारकडून सुरुवात झाली आहे आणि लवकरच जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल अशा प्रकारचे आश्वासन सरकारने दिल्यामुळे कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतला आहे. करिता आपणासाठी हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी व्हायरल केला आहे. आपणास नक्की आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.